panhala तालुक्यातील माले इथल्या पंचवीस वर्षीय तरुणाची नोकरीचं आमिष दाखवून नऊ लाखांची फसवणूक झाली आहे. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बेळगाव इथल्या दोघांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पन्हाळा तालुक्यातील माले इथल्या पंचवीस वर्षीय उमेश भास्कर चौगुले या तरुणाला नोकरी लावतो म्हणून नऊ लाख रुपयांना लुबाडल्याचा प्रकार घडलाय. उमेशला रेल्वेमध्ये टी सीची नोकरी लावतो म्हणून त्याच्याकडून वेळोवेळी रक्कम उकळण्यात आली आहे. कर्नाटक राज्यातील बेळगाव इथल्या पुंडलिक आर्याप्पा इटनाळ आणि सचिन सूर्यकांत काकडे यांनी एका अन्य साथीदारासह उमेशला आपले रेल्वे खात्यात संबंध असून सध्या भरती सुरू आहे आणि तुला नोकरी लावतो असं सांगितलं. फेब्रुवारी दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये वेळोवेळी Kolhapur आणि कोडोली इथं येऊन नऊ लाख रुपये उकळले. रक्कम मिळाल्यानंतर उमेशला खोटं ट्रेनिंग देऊन त्याची बनावट वैद्यकीय तपासणी करून त्याला नियुक्तीपत्र देखील दिलं होतं. प्रत्यक्षात नियुक्तीसाठी गेल्यानंतर उमेशला हा प्रकार बनावाचा असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यानं इटनाळ आणि काकडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पैसे परत देतो असं सांगितलं, परंतु पैसे परत देण्यास ते टाळाटाळ करत असल्यानं उमेशनं कोडोली पोलिसात तक्रार नोंदवली आहे. दोन्ही संशयितांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या एका साथीदाराचा पोलीस शोध घेत आहेत.